Hi everyone, good morning. Hope so सगळे खूप छान मस्त मजेत असाल आणि असायलाच पाहिजे. तर हा ना मंडेचा सकाळचा व्हिडिओ आहे, सोमवारच्या मॉर्निंगचा. तर मला व्हिडिओमध्ये काय काय शूट केलं हे मला माहिती आहे, पण मी व्हिडिओमध्ये काय काय बोलणार आहे हे मला माहीत नाही आहे. कारण मी खूप दिवसापासून ना खूप व्हिडिओ शूट करून ठेवते आणि जेव्हा व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करायची वेळ येते ना, तेव्हा मला जे काही बोलायचं असतं ना ते मी सगळं विसरून जाते. म्हटलं चला, खूप दिवसापासून मी लाँग व्हिडिओसाठी खूप प्रयत्न करते, पण ते काही होत नाही आहे. आज म्हटलं जे मनात येईल ना समोर बसून ते बोलूया, माहीत नाही कसं होईल काय होईल. तर होप सो की व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघाल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझ्या शॉर्ट्सला छान प्रतिसाद देताय त्याच्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि हो, सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मंडेची सकाळ होती. तसं तर ना सोमवारी आमच्याकडे केस धुत नाही, असं म्हणतात की आपल्या पाठीमागे जर लहान भाऊ असेल आपल्यानंतर तर सोमवारी केस धुवू नये. पण आज माझं चुकून काहीतरी मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितला आणि त्यात ऐकण्यात मिस्टेक झाली की आज चंपाषष्ठी आहे. म्हटलं चला संध्याकाळी असं बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य, वांग्याची भरीत वगैरे हे करायचं म्हणून मग मी हेअर वॉश केला. पण नंतर मला कळालं की चंपाषष्ठी आज नाही आहे, बुधवारी आहे. म्हटलं ठीक आहे, कधीतरी चुकून असं झालेलं किंवा केलेलं चालतं. मग आता हर्ष उठला होता, त्याची आंघोळ वगैरे बाकी होती. हर्षचं स्कूल ना दुपारी असतं. मिस्टर आणि द्विती दोघंजणं ऑफिसला, मिस्टर स्कूलला गेले होते आणि द्विती, मिस्टर ऑफिसला गेले होते आणि द्विती स्कूलला गेली होती. तर दोघंजणही गेले होते, त्यांचं टिफिन वगैरे झालं होतं आणि हर्षची आंघोळ वगैरे हे सगळं बाकी होतं. आधी ना मागच्या वर्षी हर्षचं पण स्कूल सकाळी असायचं, मला ते खूप आवडायचं. कारण सकाळच्या वेळेस ना पूर्ण तिघंजणं म्हणजे मिस्टर ऑफिसला, हे दोघंजणं स्कूलला गेले ना, मला एकतर बऱ्यापैकी निवांत वेळ मिळायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी कामं खूप लवकर होऊन जायची. आता काय होतं, हर्षचं स्कूल दुपारी असतं, त्याच्यामुळे 12-12:30 वाजेपर्यंत भरपूर माझी कामं बाकी असतात. चला तर आता सकाळी स्वयंपाक वगैरे बनवून झाला होता, पण आज माझ्याकडे पाहुणे येणार होते. पाहुणे म्हणजे माझा भाऊ आणि भाऊजई येणार होते. तर चला त्यांच्यासाठी आता मला वालाची भाजी करायला बनवायची होती. दुपारी जेवणासाठी ते येणार होते. सकाळचं भाजी वगैरे झालं होतं, पण मग त्यानेच मला काल सांगितलं की वालाची भाजी कर, जर तुझ्याकडे वाल असतील तर. म्हटलं ठीक आहे. तसं तर आज सोमवारी नाही तर मग तो एवढा नॉनव्हेज लवर आहे ना की तो जेव्हा येणार असेल ना मोस्टली नॉनव्हेजच बनवलं जातं आणि मग नॉनव्हेज नसेल तर पनीर. पण पनीर पण खाऊन खाऊन एवढा कंटाळा आला ना, म्हटलं चला साधं सिंपल वालाची भाजी वगैरे आमच्याकडे सगळ्यांना आवडते आणि छान पण बनते. त्याच्यासाठी ना आधी थोडा वेळ हे वाल मी भिजत ठेवते, तोपर्यंत ना हर्षसाठी पण गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्याची आंघोळ वगैरे बाकी होती. वाल 2-3 पाण्यांनी छान स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर ते भिजत ठेवायचे. भिजवत वगैरे घातले ना की ते शिजायला बरे पडतात, लवकर शिजले जातात. वाल वगैरे शिजवून ठेवले होते. आता माझी सकाळ ना बऱ्यापैकी लवकर होते, म्हणजे सकाळी 5:15 5:30ला माझी मॉर्निंग सकाळ होते. तरी पण माझं बेडरूम जवळजवळ 8:30 9 10 वाजेपर्यंत असंच असतं. का तर हर्ष झोपलेला असतो म्हणून. तो जेव्हा उठेल ना त्याच्यानंतरच बेडरूम आवरलं जातं. तर आता हर्ष वगैरे उठला होता, त्याच्यासाठी पाणी गरम होत होतं. म्हटलं चला तोपर्यंत बेडरूम आवरून घेऊया.
तसं बेडरूममध्ये आवरायला खूप जास्त पसारा नसतो. रोजच्या आपल्या अंथरुणांच्या घड्या वगैरे घातल्या आणि जे काही थोडेफार इकडे तिकडे सकाळी ही लोकं जाताना काही कपडे वगैरे इकडे तिकडे पडले असतील तेवढे थोडेफार उचलले की बेडरूम मस्त क्लीन होऊन जातं. त्याच्यामुळे बेडरूम आवरायला वेळ वगैरे असं काही लागत नाही, फक्त 5-10 मिनटं पुरेसे असतात. आणि हे वॉर्डरोब वगैरे बनवल्यापासून ना तर अजूनच इझी झाले. आत्ता 2 वर्षापूर्वीच आम्ही हे वॉर्डरोब बनवले. त्याच्या आधी ना आपलं गोदरेजचं कपाट वगैरे असतं ना, त्या कपाटासारखं त्या टाईपमध्ये आमच्याकडे एक कपाट होतं, त्याच्यातच आमचे सगळे कपडे वगैरे ठेवलेले असायचे. चला बेडरूम वगैरे माझं आवरून झाले, आता मी किचनमध्ये आले. I think so हर्षची आंघोळ वगैरे पण झाली होती. आता म्हटलं सकाळपासून ना आज मी चहा कॉफी काही घेतलं नव्हतं. मी रोज ठरवते की मी आजपासून चहा कॉफी घेणार नाही, तसंच आज पण ठरवलं आहे आणि आज मी खरंच चहा कॉफी घेतले नाही. पण मी गॅरंटीने सांगते हे हार्डली एखादे 2 दिवस होणार, उद्या नाही तर परवा मी परत कॉफी घेणार. चहा मोस्टली मी सकाळच्या वेळेस नाही घेत, कारण मी एकटीच असते घरी, तर मग एकटीसाठी चहा करायचा खूप कंटाळा येतो. कॉफी खूप खूप पटकन इन्स्टंट बनली जाते, मग कॉफी करायचा कंटाळा नाहीत, म्हणून मग मोस्टली सकाळच्या वेळेस माझ्याकडून कॉफी पिली जाते. आणि आताच थंडी सुरू झाली ना, तर थंडीमध्ये तर पिलीच जाते, कारण द्वितीला सोडून आलं ना गाडीवर हवा लागलेली असते आणि मग असं वाटतं नाही यार घरी जाऊन पाहिजे कॉफी वगैरे काहीतरी पाहिजे, त्याच्याशिवाय पुढची कामं पण सुचत नाहीत. मग चला आज खूप स्वतःला कंट्रोल केलं होतं आणि मी कॉफी नव्हती घेतली. आता हर्ष आणि मी दोघंजणं मस्त नाश्ता करतोय. त्याच्या आधी तुमच्याबरोबर चला म्हटलं थोड्याशा गप्पा मारूया. हे यूट्यूबचं ना माझं सेकंड चॅनल आहे. याच्या आधी पण माझं एक चॅनल होतं, ते काही 1000 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलं नव्हतं. हे चॅनल माझं 1000 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलं आहे आणि विदाऊट मी कुणालाही म्हणजे माझ्या जवळच्या लोकांना अजिबात सांगितलं नव्हतं की माझं चॅनल आहे सबस्क्राईब करा वगैरे. पण आत्ताच मला 1-2 दिवसांपूर्वी कळालं की माझ्या बऱ्याचशा जवळच्या लोकांना माझं हे चॅनल माहिती आहे. आता मला ठीक आहे, पण अजून आम्ही समोरासमोर असं चॅनलबद्दल डिस्कस नाही केले. पण माझं पहिलं चॅनल होतं ना, त्याच्यासाठी आम्ही खूप ॲडव्हर्टाईज केली होती, सगळ्यांना सांगितलं होतं सबस्क्राईब करा, चॅनल आहे असं आहे हे ते. हे चॅनल हे जे सबस्क्रायबर आहेत ना, हे मी अजिबात कुणाला सांगून केलेले नाही आहेत. जे आपोआप सबस्क्रायबर झालेत ना तेच आहेत. फक्त चॅनलला काही काही शॉर्ट्सला व्ह्यूज वगैरे पण खूप छान आलेत, कमेंट्स पण छान आल्यात, पण बऱ्याचशा व्हिडिओजला, सगळ्या व्हिडिओजला कमेंट्स वगैरे अजून येत नाही आहेत. मला असं वाटतं कुठेतरी मी कमी पडते, तेवढं ना लोकांपर्यंत किंवा तुमच्यापर्यंत मी तेवढं कनेक्ट होत नाही आहे. बघते मी ट्राय करते स्वतःला इम्प्रूव्ह करायचं, माहीत नाही हे कुठपर्यंत होईल न होईल. मला असं वाटतं यूट्यूबला आता मी ना सध्या खूप लोकांचे चॅनल्स बघितले, काही लोक मला कुणाला ट्रोल किंवा असं काही भांडणात वगैरे कुणाच्या पडायचं नाही आहे, पण बऱ्याच जणांचे चॅनल्स मी तर असे बघितले की तिची नणंद, तिची भावजाई, तिची जाव, तिची हे असं जर असेल ना तर त्यांचे ते चॅनल एवढे फास्ट ग्रो झालेत ना, असं विचार आले यार आपलं पण कोणीतरी असतं तर आपलं पण चॅनल छान ग्रो झालं असतं ना. नंतर म्हटलं जाऊ दे, पण तिची भावजाई, तिची नणंद, तिची जाव, भाऊ कोणीतरी असेल, त्यांनी पण तर आधी मेहनतच केली ना. म्हटलं चला आपण पण आधी मेहनत करून बघूया, झालं तर ना ठीक आहे, नाही झालं तरी ठीक आहे, असं करून मी आता हे स्टार्ट केलं आहे. काही कपडे होते जे मला हाताने धुवायचे होते, तर ते हाताने धुतले आणि काही बरेचसे कपडे होते आज धुवायला, अर्धे मी मशीनला लावले होते. आता जे हाताने वगैरे धुतलेले कपडे आहेत ना ते मी सुकत घालते. मी बऱ्यापैकी मशीन कमी लावते, जास्तीत रोजचे कपडे तर मी हातानेच धुते. कधीतरी बरं नसेल किंवा खूपच काम असेल, बाहेर जायचं असेल तर त्याच वेळेस माझ्या मशीनचा यूज होतो. आणि बेडशीट वगैरे हे सुद्धा मी हाताने धुते, कारण व्हाईट कलरचे बेडशीट वगैरे असतात ना, मला असं वाटतं ते मशीनमध्ये कंटिन्युअसली धुवून धुवून ना ते काळपट होतात. मला याच्याबद्दल काय वाटतं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तरी असंच करते आणि मग मी बेडशीट वगैरे हे सुद्धा हातानेच धुते. चला तर हे कपडे वगैरे मी सुकत घालून घेते, नंतर परत बोलते तुमच्याशी थोड्या वेळात. चला कपडे वगैरे बाकी घरातली रोजची कामं झाली होती. आता मला स्वयंपाक करायला घ्यायचा होता. ऑलरेडी मी सकाळी चपाती वगैरे बनवली होती, पण सकाळी चपाती बनवताना ना माझ्या लक्षात नव्हतं आलं की आज संतोष प्रतीक्षा येणार आहेत वगैरे, मी विसरून गेली होती. मला असं वाटत होतं की आत्ता मला, आणि भाकरीचं पीठ पण माझ्याकडचं संपलेलं आहे, कारण माझ्याकडची ज्वारीच संपलेली आहे. तर म्हटलं चला आता परत मला चपाती वगैरे करायला लागेल. त्याच्या आधी म्हटलं कुकर लावून देते, कारण वाल शिजायला थोडा वेळ लागतो. मग वाल आणि भात मी दोन्ही एकत्रच कुकरला लावणार होते आणि त्याच्यानंतर मग चपातीचं पीठ मळायला घेणार होते. हे सगळं करत असताना साईड बाय साईड रोज सकाळी असा आमचा अभ्यास पण सुरू असतो. मराठीचं बरंच वर्कशीट हर्षचे इनकम्प्लीट होते, तर ते सगळं इनकम्प्लीट करायचं बाकी होतं. त्याला पिकॉकला कलर करायचा होता आणि जेव्हा त्याला मी असं जबरदस्तीने अभ्यास करायला सांगते ना आणि माझं काम करत असते ना, त्यावेळेस तो मुद्दामून मला एवढ्या वेळा डिस्टर्ब करतो ना की त्याला माहिती असतं मग आई चिडते आणि मग त्याला ते करायचं असतं, म्हणून तो मग 10 वेळा मला विचारायला येणार, हे कसं करू, हे कुठे करू, हे काय करू. चला आता कुकर वगैरे लावून घेते. पण आता मला हर्षसाठी नाश्त्यासाठी पोहे पण बनवायचे होते, त्याची पण तयारी करायला घ्यायची होती. आधी कुकर लावून घेतला, नंतर ना पोहे वगैरे बनवण्यासाठी कांदा वगैरे कट करून घेतला. आता बघा कांदा वगैरे ना मी नेहमी बसून कट करत असते, कारण मी आधी 1-2 व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की मला असं वाटतं की मला व्हेरिकोवेन्सचा त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे मग हे सगळे प्रिकॉशन्स मी घेते. जर तुमच्यापैकी कोणी असेल ना की ज्यांना असं वाटतं की व्हेरिकोवेन्सचा त्रास होऊ शकतो वगैरे किंवा बऱ्याच वेळ उभं राहावं लागतं, त्या लोकांनी अशा गोष्टी करायच्या. भाज्या वगैरे कट करताना बसून भाज्या वगैरे कट करायच्या. आता कांदा वगैरे कट झाला होता, मला फक्त ना नाश्त्यापुरते पोहे बनवायचे होते, म्हणजे त्याला नाश्त्याला होतील एवढे. आज सकाळी टिफिनसाठी ना फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी केली होती. तशी ही भाजी आमच्या घरामध्ये खूप कमी बनते, कारण घरामध्ये फ्लॉवरच खूप कमी येतो. कारण मला स्वतःला फ्लॉवर आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये अळी वगैरे असते. पण ह्यावेळेस फ्लॉवर आणला ना तो खूप छान. पावसाळ्यामध्ये मी चुकून पण फ्लॉवर आणत नाही, फक्त पावसाळा संपल्यानंतर मग एखाद दोन वेळेस फ्लॉवर वगैरे आणते. तर मी काल पावभाजीसाठी म्हणून फ्लॉवर आणला होता, तर तोच आज उरलेला होता. मग म्हटलं त्याची भाजी करून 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 घेऊया. भाजी केली, पण हर्षचं असं म्हणणं होतं की मी फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी टिफिनला नेणार नाही. मग म्हटलं चला, त्याचं असं म्हणणं होतं तू पोहे करतेस तर पोहेच थोडे जास्त कर, मी तेच टिफिनला घेऊन जाईल. आधीचे पोहे वगैरे माझं सगळं भिजून झालं होतं, पण आता त्याची फरमाईश आली, त्याच्यामुळे मला पुन्हा थोडेसे पोहे ॲड करायला लागले. पुन्हा थोडेसे एक्स्ट्रा पोहे भिजवून घेतले आणि कांदा वगैरे तर परतायला मी ठेवला होता, पण म्हटलं चला अजून थोडासा कांदा ॲड करते, कारण कांदा पोह्यांमध्ये ना जर कांदा जास्त असेल ना तर पोह्यांची टेस्ट छान लागते.
पोहे भिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, साखर आणि मीठ असं मी पोह्यांवरच घालून घेते. कढईत कांद्यामध्ये बऱ्याच वर्षांपासून ना मी असं कांद्यामध्ये डायरेक्ट ते टाकलेलं नाही आहे, त्याच्याने मला वाटत नाही खास असं काही फरक पडत असेल, पण आता मला अशी सवय लागली तर मी असं करून घेते. आणि त्याच्यानंतर वालाचं कुकर पण झाला होता, म्हटलं चला वाल शिजलेत की नाही चेक करूया. तर वाल नव्हते शिजले, अजून थोडा वेळ ते शिजायला लागणार होते, पण म्हटलं जाऊ द्या आता थोड्या वेळाने ना डायरेक्ट कुकरमध्येच भाजीला फोडणी देईल. त्याच्यासाठी वाटण वगैरे मला करून घ्यायचं होतं, आधी पोहे वगैरे करून घेते म्हटलं, कारण हर्षचा स्कूलचा टाईम पण होत आला होता. पण नंतर सगळं आवरता आवरताना एवढी घाई गडबड झाली ना की भाजीचा मसाला वगैरे किंवा जे काही वाटण वगैरे केलं ना ते तर काही माझ्याकडून शूट करणं नाही झालं. तोपर्यंत संतोष प्रतीक्षा पण आले होते आणि तस्मय पण आला होता त्यांच्याबरोबर. तर मग ते आले, मग त्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारण्यामध्ये एवढा वेळ गेला ना, हर्षचा स्कूलचा टाईम पण पटकन होऊन गेला. मग त्याला स्कूलला वगैरे सोडून आले. आता भाजी कशी बनवली हे तर तुमच्याबरोबर शेअर करता नाही आलं, पण जेवणामध्ये आज काय काय ना हे तुमच्याबरोबर शेअर करते. हा माझा भाऊ संतोष आणि ही प्रतीक्षा आणि हा छोटा तस्मय. तर आता हा आता 2 वर्षांचा झाला आहे. चला तर आज बऱ्यापैकी सॅलड होतं, त्याच्यानंतर कालची कडवेवाल असते त्याची भाजी, पावभाजी उरलेली होती ती होती, आणि सकाळची ना कोबी आणि मटरची जी भाजी केली होती ना तीसुद्धा होती. आत्ताची वालाची भाजी, चपाती आणि लाल चटणी, लाल लसणाची चटणी, एवढं सगळं जेवणाला होतं. पापड पण भाजले होते. चला तर गप्पा मारत मारत यांच्याबरोबर कधी आजचा दिवस संपून गेला ना हे कळालंसुद्धा नाही. मस्त खूप छान वेळ गेला. होप सो माझा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या आमच्या दुपारच्या जेवणाबरोबर मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Stay tune, bye.